जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी येत्या तेरा तारखेला मतदान होऊ घातलेलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गट या आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब हे त्या ठिकाणी जालना लोकसभेचे अधिकृत उमेदवार म्हणून आहेत. मी जालना लोकसभा मतदारसंघातील सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करेल की येत्या तेरा तारखेला मतदान करत असताना आपण डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणायचं आहे. ही निवडणूक जी आहे ही लोकसभेची निवडणूक आहे आणि ही निवडणूक म्हणजे लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि त्याचबरोबर संविधानाच्या रक्षणासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही भूलथापांना बळी न पडता, दबावाला बळी न पडता त्या ठिकाणी अतिशय धाडसाने डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या पंजा निशाणी समोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करावं ही विनंती या ठिकाणी करते. धन्यवाद.